कुणी दिलं हे? हा, कुणी दिलं? आपण देऊन टाकू त्यांचा वापस. हा दे, वापस देऊन टाकू त्यांचा. द्यायचा त्यांचा. हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता आम्ही निघालो आहोत हॉस्पिटलला, राजला दाखवायलाच चाललो आहेत. त्याच्या नाकावरती जरा फोड आलेत, दोन तीन दिवस झालं ते आलेले, पण सुरुवातीला ते फक्त असे लाल होते आणि नंतर ना आता जरा मोठे झाले. तिथं थोडं दिसतंय पण कॅमेऱ्यामध्ये. तर आम्हाला सुरुवातीला असं वाटलं की उष्णतेमुळे घामोळे वगैरे येतात, तर तसाच प्रकार आहे. पण ते दोन दिवसामध्ये म्हणजे एका रात्रीतूनच ते चांगले मोठे मोठे झाले, तर घामोळे इतके मोठे नाही होत. तर म्हटलं मग दाखवून घेऊ डॉक्टरांना. तर आता त्यासाठीच चाललो होतो. पाऊस पण खूप झाला होता, त्याच्यामुळं आता निघायला पण उशीरच झाला होता. संध्याकाळचं चाललो होतं, पाच साडेपाच वाजले होते. मला तर ते कांजणे असल्यासारखं वाटत होतं, पण मम्मी म्हणली की कांजणे वगैरे यायचे असेल तर ताप वगैरे येतो, पण तसं त्याला ताप वगैरे काही नाही, फ्रेश येतो. तर चला बघू आता काय म्हणतायत डॉक्टर.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
कर ना. इथे इथे. आता हॉस्पिटलमधून निघालोय घरी. डॉक्टरांना दाखवलं. आम्हाला असं वाटत होतं की त्या कांजण्या वगैरे आहेत, पण तसं काही प्रकार नाही. डॉक्टर म्हणले ते उष्णतेनेच झाले, की जे काही जणांना ना डोक्यामध्ये येतात घामगालांडे वगैरे, तर त्याला फक्त नाकावरती आले, बाकी काही नाही. मेडिसिन वगैरे दिलेत. तर आता निघालोय आम्ही घरी. भैया इथं थांबला एका ठिकाणी चायनीज घ्यायला. आता तेवढं पार्सल घ्यायचं आणि मग जायचं घरी. पाऊस पण यायला लागलाय थोडा थोडा. आणि भैया गेला इथं त्याला राजला चॉकलेट आणायला. रुईला आल्यापासून राज इतका चॉकलेट, टोस्ट, बाकी सगळं खायला इतका त्याला म्हणजे फुल मज्जा घेतली मामाच्या गावाला गेल्यानंतर ना. चॉकलेट सगळं, आईस्क्रीम सगळं.
कुणी दिलं हे? हा, कुणी दिलं हा खाऊ? मला सांग ना, कुणी दिला हा खाऊ? मामाने. तू नको म्हणायचं ना मामाला, आपण देऊन टाकू त्यांचा वापस. हा दे, वापस देऊन टाकू त्यांचा. द्यायचा त्यांचा? बरं देते मी, थांब, फोडून देते, फोडून देते ना, थांब. मम्माला देतो, मम्माला देतो का? आपण दोघ जण खाऊ ना. मम्मा खाऊ? लईच मज्जा चालली मामाच्या गावाला आल्यापासून. हा, biscuit, ice cream, chocolate, chips. घरी काहीच नाही भेटत खायला, घरी पप्पा आणतच नाही. छान लागतंय का? हा, मुलांना त्याची चटक लागली किंवा पोळी भाजी खायला कंटाळा करतात, बाहेर गेले की मग सतत तेच मागणं. तसं तो घरात सगळं हेल्दी खातो, सगळे फ्रुट्स खातो, ड्राय फ्रुट्स खातो, त्यानंतर ना पालेभाज्या खातो, सगळंच आपण जे खातो सगळं मी त्याला देते. कारण त्याला ह्या गोष्टींची आत्ता जर सवय लागली तर तो पुढं सगळं हे खाईल. त्यामुळे हे सगळं आम्ही न- घरी आणायचं टाळतो. पण त्याला बाहेर गेल्यानंतर न आणि भैयाला देऊ नको म्हणलं ना की हा म्हणतो खाऊ दे, काय नाही होत त्याला, एक दिवस खाल्लं म्हणून काय फरक पडतो. नाही ऐकत तो, खातो बाहेर आले की. किंवा इकडं रुईला आल्यानंतर ना तर त्याची जास्त मज्जा होती. हो ना, छान आहे ना, सुंदर सुंदर आहे. कसं सुंदर सुंदर कर ना, सुंदर सुंदर, हम्म सुंदर सुंदर.
महाराष्ट्र पाऊस दिसतोय चांगला.
आता पण चालू ना.
बॅ खडे टोचते ग. आणि पुढचं कसं कसं चुकत आहे खडे टोच.
सरपंच गेलच नाही तोय.
डान्स करा, डान्स करा, डान्स करा आदिराज. हा डान्स करा, हा डान्स करा.
त्याच्या पायाला खडे टोचत आहेत का?
ही जागा ठुमकत गुडघ्यात.
इकडे इथं ना.
राणी तेवढी ती हिरवी पिशवी घेऊन ग, ते चिमटा लावलेली. पण ती का वरून तुला टाकून दिलंय.
दुगा सुरू.
लागलं का? लागलं. अरे तुला होत का नाही खाली?
म्हणून तसं नाही, तिथं पाण्याची लागत तिथं ना त्यांची घरात
हो, रागवत आहे बरं का. बिळ्या पाडल्या काय बघा तरी आता
आय
पुढं
आदिराज,
ते सांगू त्याला हात करून पुढं
आदिराज, भूती आलाय.
तो दादा आला माघारी पळ तर गेले पुढंच गेला. किती वाजले आता?
आदिराजला आवाज दे, आवाज दे,
गेलं काय आला?
आवाज दे. ते तीन बरं हो करी.
अहो, तू तिकडे ते झपळ पळ तू आण दादाला पळ पळ जाऊन घेऊन ये, पळ. माहिती का, राणी म्हणली बापाच्या पुढे गेला बुद्धी आलाय उभा राहिलं गेलं.
चल इकडं.
जखमी राणीचं पोरग.
चल आतमध्ये.
चल दादा इकडे.
चल.
होय राणे, त्याला आरबडा.
दुखणं आलं का आपल्या खाली सगळं? मी पोरगं दुखणं असणार.
ए पाय.